नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण इथे एक पारंपरिक रेसिपी बनवली आहे, उडदाचं घुटं. ही रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे. अस्सल सातारी पद्धतीने आज आपण हे झणझणीत भन्नाट चवीचं असं घुटं बनवलं आहे. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळ तरी अवश्य या पद्धतीने हे उडदाच्या डाळीचं घुटं करून पहा. अतिशय चवदार लागतं आणि नेहमीपेक्षा एक पोळी तर तुम्ही नक्कीच जास्त खाल, एवढं हे चवदार बनतं. हे बनवायला अतिशय सोपं आहे, कोणत्याही पूर्वतयारीशिवाय तुम्ही हे बनवू शकता आणि याच्यामध्ये कोणत्याही गरम मसाल्याचा बिलकुल वापर होत नाही. अगदी कमीत कमी साहित्य आणि तेही घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून बनणारी अतिशय अप्रतिम चवीची अशी ही आजची आपली रेसिपी आहे. हे घुटं बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. ही आपल्याला शक्यतो सालीचीच उडदाची डाळ घ्यायची आहे. सालीच्या उडदाच्या डाळीचं घुट्याची चव अतिशय छान लागते. याच्यामध्येच तुम्ही दोन मोठे चमचे हरभऱ्याची डाळ आणि दोन चमचे तुरीची डाळही घालू शकता, परंतु इथे आपण फक्त उडदाच्या डाळीचंच घुटं बनवलं आहे. मसाल्यासाठी इथं घेतलं आहे एक चमचा जिरं, खोबरं घेतलं आहे आठ ते दहा तिखट हिरवी मिरची घेतली आहे, थोडा टेचलेला लसूण घेतला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या वाटणासाठी घेतल्या आहेत. दोन इंच आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. प्रथम ही उडदाची डाळ आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर पाच ते सात मिनिट तरी आपण ही भाजून घेणार आहोत. जास्त खरपूस भाजायची नाहीये, म्हणजे लाल होईपर्यंत आपल्याला ही भाजायची नाहीये, परंतु मंद आचेवर हलकीशी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ ही चिकट असते, त्यामुळे भाजी ही आपली म्हणजे घुटंही आपलं चिकट बनतं, मग ते खाताना छान वाटत नाही. म्हणून आपण हे थोडंसं डाळ भाजून घेतली की भाजीचा चिकटपणा थोडासा कमी होतो आणि चवही एकदम छान लागते. म्हणून आपण ही डाळ थोडी भाजून घेणार आहोत. डाळ भाजून झाल्यानंतर थंड होऊ द्यायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपण ही कुकरला उकडून घेणार आहोत. एक चार ते पाच शिट्ट्या करायच्यात, कारण ही डाळ उकडायला थोडासा जास्त वेळ लागतो. या पद्धतीने दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ही डाळ आपण कुकरला उकडून घेणार आहोत. डाळ उकडेपर्यंत इकडे आपण मसाल्याची तयारी करूयात. वाटताना खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, आलंही बारीक कापून घ्यायचं आहे. प्रथम खोबरं आणि आलं वाटून घेऊया. याच्यामध्ये जिरे घातले तरीही चालेल. ते वाटल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालूया. लसूणही घालायचा आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. माझी आजी जेव्हाही हे घुटं बनवायची तेव्हा हा सर्व मसाला ती पाट्यावर वाटायची. पाट्यावर वाटलेल्या मसाल्याची चव अजूनच छान लागते. परंतु इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर आवर्जून पाट्यावर वाटा, किंवा जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुटून घेतलं तरीही चालेल. अप्रतिम अशी चव लागते. या पद्धतीने जास्त बारीक न वाटता थोडासा जाडसर असा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. इथे आपण सात ते आठ लसूण पाकळ्या थोड्या कुटून घेतल्या आहेत.
एक चमचा धना पावडर घेतली आहे, कढीपत्ता आणि थोडी बारीक कापलेली कोथिंबीरही घेतली आहे. घुटे बनवण्यासाठी इथे तेलाचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे. फोडणीसाठी इथे आपण पाच मोठे चमचे तेल घेतले. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, नंतर याच्यामध्ये हिंगही घालायचं आहे, कढीपत्ता आणि जो आपण लसूण कुटून घेतला आहे तो घालायचा आहे. लसूण आपल्याला छान गोल्डन होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपण जे हिरवी मिरची खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडीशी तेलामध्ये कोथिंबीरही घालायची आहे आणि नंतर वाटण घालायचं आहे. हे वाटण आपल्याला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याचा कलरही बदलू द्यायचा नाही, म्हणजे एकदम खरपूस लाल होईपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा नाहीये. माझी आजी सांगायची, या घुट्याची चव ही तुमच्या मसाला परतण्यावरच अवलंबून आहे. मसाला जर जास्त पुढे गेला तर घुट्याची चव बदलते, त्यामुळे इथे न करपवता किंवा जास्त खरपूस न भाजता आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मिरची जास्त खरपूस का भाजायची नाहीये, घुट्यामध्ये मिरचीचा हलकासा कच्चापणा खूप छान लागतो, त्यामुळे घुट्याची चव अजूनच वाढते. म्हणून इथे आपल्याला कलर न बदलता वाटणाचा, म्हणजे हिरवच वाटण राहिलं पाहिजे, या पद्धतीने परतून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे आणि छोटा चमचा हळद घालायची आहे.
थोडंसंच परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये मसाला वाटला आहे त्यातच हे गरम पाणी ओतून भाजीमध्ये घालायचं आहे. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये हे गरम पाणीच वापरायचं आहे. हा मसाला परतल्यानंतर डायरेक्ट मसाल्यामध्येच तुम्ही उकडलेली डाळ घातली तरीही चालेल, परंतु आजी या पद्धतीने बनवायची. अगोदर त्याच्यामध्ये गरम पाणी घालायची आणि सर्व मसाला चांगला उकळून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये ती उकडलेली डाळ घालायची. इथे आपली डाळही व्यवस्थित उकडून तयार आहे. तुम्ही पाहू शकता भाजल्यामुळे डाळ न फुटता एकदम छान एकजीव शिजली आहे आणि जास्त फुटलीही नाहीये. इकडे आपल्या मसाल्यालाही उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण ही उकडलेली डाळ घालून घेऊया.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं पळीने एकजीव मिक्स करायचं आहे.
तुम्ही पाहू शकता घुट्यामध्ये उडदाची डाळ अख्खी छान दिसत आहे, परंतु ती मऊ शिजलीही आहे. भाजल्यामुळे ती शिजते परंतु फुटत नाही, त्यामुळे भाजीलाही चिकटपणा येत नाही. आणि लक्षात ठेवायचं, ही डाळ आपल्याला अजिबात घोटून घ्यायची नाहीये, फक्त छान शिजवून घ्यायची आहे.
भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर झाकण ठेवून पुन्हा पाच ते सात मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाला आणि डाळ एकत्र मस्त शिजली गेली आहे. आपलं अतिशय झणझणीत भन्नाट चवीचं असं हे घुटं तयार आहे. तुम्ही पाहू शकता घुटं अजिबात चिकटही झालं नाहीये. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा भात कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. अतिशय चवदार लागतं, अगदी मनच तृप्त होऊन जातं. या पद्धतीने एकदा तरी नक्की घुटं करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.